आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचं आगमन झालंय. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महायुतीचा महायुतीचा
छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या या अतिविशाल कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांना गॅस देणारे मोदीजी, साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या महिलांना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवणारे मोदीजी, पन्नास कोटी लोक ज्यांना त्या ठिकाणी सुनबाई असलेल्या सुनेत्राताई पवार, पुण्याचे आपले मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव अण्णा तापकीर, राहुलदादा कुल, दत्तामामा भरणे, कांचनताई कुल, सिद्धार्थ शिरोळे, माधुरीताई मिसाळ, चेतनजी तुपे, दिलीपजी मोहिते, सुनीलजी टिंगरे, विकासजी महात्मे, हर्षवर्धनजी पाटील, प्रदीपदादा रावत, आनंदजी परांजपे, विजयजी शिवतारे, रुपालीताई चाकणकर, शरदजी ढमाले, अशोकजी टेकवडे, बापूजी.
जय भवानी. आजच्या बारामतीच्या दादा पवारजी, रामदास आठवलेजी, चंद्रकांत दादा पाटील, प्रफुल्ल पटेल, नीलमताई गोरे, आपल्या उमेदवार सुनेत्राताई पवार, मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव तापकीर, राहुल. मत आपल्याला महत्वाचं आहे आणि म्हणून महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराचा विजय हा देखील महत्वाचा आहे. खरं म्हणजे मी सात तारखेला मिळेल हा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माध्यम प्रतिनिधींची विनंती आहे, सर्व मान्यवरांनी कृपया.
मोदीजींच्यावर विश्वास ठेवला, आपल्या महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवला, विकासावर विश्वास ठेवला आणि या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करू लागले. मी तिला लॉन्च करू शकली नाही, हा फरक आहे. हा फरक मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून एकीकडे.